Pune जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांनी खेड तालुक्यातील नागरिकांना अक्कलकोटचे स्वामी यांचं दर्शन घडवलंय. Pune जिल्ह्यातील खेड तालुक्यातील अनेक इच्छुक उमेदवार विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. अनेकांनी आपल्या मतदारांना खुश करण्याचे प्रयत्न चालू केलेत. काही इच्छुक उमेदवारांनी खेड तालुक्यातील गावागावातील नागरिकांना देवदर्शन यात्रा घडवून आणल्या जात आहेत. त्यात Pune जिल्हा परिषदेचे सदस्य अतुल देशमुख यांनी देखील त्यांच्या माध्यमातून नागरिकांना देवदर्शन घडवलंय. रोज खेड तालुक्यातील गावागावातील अनेक महिला पुरुष हे देवदर्शनाला जात असून अनेक बसची सोय केली आहे. अतुलभाऊ देशमुख फाउंडेशनच्या वतीनं नागरिकांची देवदर्शनासाठी उत्तम व्यवस्था केली जात असून अनेकांनी अक्कलकोट स्वामींचं दर्शन केलंय. येत्या विधानसभा निवडणुकीत असाच भावी आमदार आम्हाला पाहिजे अशी अपेक्षाही महिलांनी व्यक्त केली.
मा आम्ही माननीय अतुलभाऊ देशमुख यांच्या देवदर्शन प्रवासात आम्ही सहभागी झाल्याबद्दल अभिनंदन. आणि एवढ्या महिला आम्ही एवढ्या उत्सुक आहे आणि एवढ्या याच्यातून आलेल्या आणि महिलांना आणलेला त्यांचा उत्साह त्यांच्या पुढल्या याच्यात <coughs> यशस्वी हो.
हां.
एवढ्या महिलांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी उभे राहोत आणि पुढल्या त्यांच्या कार्यात सहभागी होऊन त्यांच्या पुढल्या कार्यास आम्ही
तुमचा प्रवास कसा झाला?
चांगलं.
एकदम छान.
यांनी आत्तापर्यंत जी सेवा दिली ती चांगल्यापर्यंत पोहोचली आणि त्यांना आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा.
अ, तुम्हाला कसं वाटलं सकाळपासून प्रवास
पुढल्या त्यांच्या कार्यास अभिनंदन.
छान
कसा वाटला?
छान वाटलं.
वाटला, एकदम मस्त वाटला, चांगला वाटला.
हां.
पुढल्या वाटचालीस आम्ही हे
हां, पुढील वाटला.
जेवण बी भारी होतं, नाश्ता बी चांगला झाला
पुढल्या वाटचालीस.
हां.
आणि सगळं चांगलं आलं, म्हणजे व्यवस्थित आलं इथपर्यंत, सगळं चांगलं आहे.
हां. हो.
आज आम्ही अतुलभाऊ देशमुख यांच्या अक्कलकोट दर्शनासाठी निमित्त आलेलो आहे. इथून पुढं भाऊंला प्रत्येक वाटचालीला आमच्या शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Khed, Pune.